सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. सेन्सर बोर्डाचे जातीवादी यांनी पिक्चर निर्मात्याला हल्ला बोल हा चित्रपट महाराष्ट्रात रिलीज होणार होता, त्या चित्रपटामध्ये नामदेव ढसाळाची क कविता यावर आक्षेप घेतला आणि नामदेव ढसाळाचा सामाजिक चित्रपट हे कविता या सेन्सर बोर्डच्या जातीवाद्यांनी कोण नामदेव ढसाळ म्हणून असा सवाल केला. या सेन्सर बोर्डाच्या जातीवाद्याला आम्ही सांगतो, अरे तुझा बाप होता नामदेव ढसाळ. अकरा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव ला मुंबईमध्ये घाटकोपर रमाई हत्याकांडात आमच्या आया बहिणीवर ज्या व्यवस्थेनं अन्याय अत्याचार केला त्या व्यवस्थेवर मुतणारा नामदेव ढसाळ होता. मरून पडलेल्या माणसाच्या डोक्यात मशालीची धगधगती आग पेटवणारा नामदेव ढसाळ होता. माझ्यासारख्या असंख्य सामाजिक कार्यकर्ते घडवणारा तो जाहील नामदेव ढसाळ होता. महाराष्ट्राच्या मराठी भाषेचा दर्जा जगभर वाढवणारा तो नामदेव ढसाळ होता. ज्या नामदेव ढसाळांनी साहित्याच्या माध्यमातून जगाच्या वेशीवर इथल्या शोषितांचे दुःख मांडले, शोषितांचा बुलंद आवाज तो नामदेव ढसाळ होता. ज्या मायबापाचं बोट धरून या व्यवस्थेशी संघर्ष केला तो संघर्ष योद्धा होता नामदेव ढसाळ. ज्या व्यवस्थेले त्यांच्या कवितेतून, विद्रोही कवितेतून या व्यवस्थेवर हल्ला केला तो हल्ला करणारा नामदेव ढसाळ होता. ज्या महाराष्ट्रात इथल्या दलितांवर, इथल्या माया बहिणीवर अन्याय अत्याचार झाले होते त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडणारी दलित पॅन्थर निर्माण करणारा आणि आंबेडकर चळवळ घरोघरी पोहोचवणारा तुमचा बाप नामदेव ढसाळ होता.
ज्या महाराष्ट्रात गाव तिथं जिल्हा तिथं गोरगरिबांवर अत्याचार झाला, त्या अत्याचाराला अत्याचार करणाऱ्याला फाळून टाकणारा हा विद्रोही कवी आणि जाहील बंडखोर लढणारा योद्धा म्हणजे नामदेव ढसाळ होता. ज्या दलित पॅन्थरने या महाराष्ट्राचं अलौकिक जगाच्या वेशीवर नेण्याचं काम केलं, त्या दलित पॅन्थरचा तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुत्र नामदेव ढसाळ होता. ज्या दलित पॅन्थरने इथल्या असंख्य तरुणांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेल्या मार्गात मार्गावर चालण्याचं काम करणारा तो नामदेव ढसाळ होता. इथल्या प्रत्येकांच्या मनगटात बळ बळ देणारा, हिंमत देणारा तो सहारा नामदेव ढसाळ होता. या भाळखवाला नामदेव ढसाळ माहित नाही, ज्या नामदेव धसाळाने इथल्या मराठी साहित्य जगभर नेण्याचं काम केलं, ज्याच्या साहित्याला अमेरिकेसारख्या देशात मानाचं पान मिळालं, तो नामदेव ढसाळ या महाराष्ट्राचा खरा वाघ होता. दलित पॅन्थर निर्माण करणारा तो बंडखोर पॅन्थर नामदेव ढसाळ होता. वर्णव्यवस्थेचा, जाती व्यवस्थेचा बालकिल्ला उद्ध्वस्त करणारा लढवय्य तो नामदेव ढसाळ होता. जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य पोचवणारा तो नामदेव ढसाळ होता. साहित्य संमेलनाचं जे गौरव आज केल्या जाते, त्या साहित्य संमेलनाचा आधारस्तंभ म्हणजे नामदेव ढसाळ होता. माझ्यासारख्या अळानी कार्यकर्त्याला पुस्तकाची वाट दाखवणारा हा नामदेव ढसाळ होता. माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना पॅन्थर बनून या व्यवस्थेच्या छाताळ्यावर लढणारा, लढ लढण्यासाठी तयार करणारा पॅन्थर म्हणजे नामदेव ढसाळ होता. ज्या नामदेव धसाळाच्या आदर्शानं महाराष्ट्रातील, या देशातील असंख्य तरुण पिढी आज पॅन्थर म्हणून रस्त्यावर उतरते, त्या असंख्य तरुण तरुण पिढीचा मार्गदाता म्हणजे नामदेव ढसाळ होता.
या व्यवस्थेचा, इथल्या जातीवाद्यांचा तो गड हलवणारा आणि पहाडाला सुद्धा घाम फोडणारा तो नामदेव ढसाळ होता. ज्यांच्या लेखणीनं या वर्णव्यवस्थेची धज्ज्या उडवल्या, तो धज्ज्या उडवणारा नामदेव ढसाळ होता. ज्याची लेखणी विद्रोही तलवारीचा घाव करणारी लेखणी होती, त्या तलवारीचा मुळावर घाव घालणारा तो नामदेव ढसाळ होता. चारी कोणा चीत करून शब्दा शब्दानं इथल्या प्रत्येकांना चीत करणारा तो शब्द पैलवान नामदेव ढसाळ होता. अनेक साहित्य ज्यांनी निर्माण केले असा साहित्याचा तो निर्माता नामदेव ढसाळ होता. ज्याच्या साहित्यानं जगभर आज प्रेरणा घेते त्या साहित्याचा निर्माता तो नामदेव ढसाळ होता. जातीवाद्यांच्या छाताळ्यावर निळा झेंडा गाळून जय भीम नारा बुलंद करणारा तो नामदेव ढसाळ होता. अनेक मंत्र्यांच्या गाडीवर काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करणारा तो नामदेव ढसाळ होता. ज्याच्या शब्दा शब्दात, लेखणी लेखणीत आंदोलनाची क्रांतीची मशाल होती, ते मशाल पेटवणारा तो नामदेव ढसाळ होता. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यांनो या शहरा शहराला आग लावत चला हे सांगणारा तो नामदेव ढसाळ होता. महाराष्ट्रात आंबेडकर चळवळ जगभर पसरवणारा आंबेडकर चळवळीचा तो ढाण्या वाघ नामदेव ढसाळ होता. इथल्या मनुवाद्यांना शब्दा शब्दानं वार करणारा तो निर्माता नामदेव ढसाळ होता. ज्याच्या शब्दावर धनुष्य बाण मारून इथल्या जातीवाद्यांच्या मुळावर घाव घालून त्या जातीवाद्यांना कायमचा घाव भरणारा, घाव मारणारा नामदेव ढसाळ होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य जगाच्या समोर पोचवणारा तो नामदेव ढसाळ होता. अनेक कवी, अनेक लेखक तयार करणारा तो मार्गदाता नामदेव ढसाळ होता. ज्या नामदेव धसाळाचा आदर्श जगभर घेतला जाते तो आदर्श निर्माता म्हणजे नामदेव ढसाळ होता. विसाव्या शतकात दलितांवर अत्याचाराला वाचा फोडणारा आणि दलित समाजावर अन्याय करणाऱ्या जातीवाद्यांच्या कमरीत लात घालणारा तो नामदेव ढसाळ होता. इथल्या व्यवस्थेच्या, जातीवाद्यांच्या, मनुवाद्यांच्या अन्यायाला बळी पडणाऱ्या प्रत्येक समाजाचं बळ निर्माण करणारा तो नामदेव ढसाळ होता. दलित पॅन्थर निर्माण करून महाराष्ट्रातल्या आणि राज्यातल्या अनेक दलितांना सहारा देणारा तो सहारा नामदेव ढसाळ होता. त्या नामदेव धसाळाचा चित्रपट आज हे मनुवादी या ठिकाणी महाराष्ट्रात येऊ देत नाहीत. ज्या नामदेव धसाळाची विचारसरणी या व्यवस्थेला चालत नाही, खऱ्या अर्थानं नामदेव धसाळांची लिखाण या महाराष्ट्रात या जातीवाद्यांना समोर येऊ द्यायचं नाही. असंख्य लढणारे कार्यकर्ते त्यातून तयार होतील, म्हणून हे नामदेव धसाळांचे विचारसरणी चित्रपटाच्या माध्यमातून समोर येऊ द्यायची नाही. हा यातून या मनुवाद्यांचा डाव आहे. नामदेव धसाळांची विद्रोही लेखणी इथल्या प्रत्येकांना बळ देण्याचं काम करीन, त्या लेखणीला उद्ध्वस्त करण्याचं काम या मनुवाद्यांचं चालू आहे. म्हणून हा चित्रपट यांना निर्माण नाही होऊ द्यायचा. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राच्या मराठी साहित्याचे जे मंत्री आहेत त्यांना आम्ही मागणी करतो की हा चित्रपट नामदेव धसाळांच्या भूमिकेत जो महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे, या चित्रपटाला तात्काळ मदत करण्याचं काम करा. नामदेव धसाळांचं साहित्य महाराष्ट्र शासनानं जसं प्रसिद्ध केलं तसंच साहित्य या चित्रपटाच्या माध्यमातून आता निर्माण झालं पाहिजे. हा चित्रपट निर्माण करून खऱ्या अर्थानं नामदेव धसाळाला पडद्यावर आणण्याचं काम केलं पाहिजे. नामदेव धसाळांची विचारसरणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक बहुजनांना देण्याचं काम केलं पाहिजे. ज्या महाराष्ट्रात दलित पॅन्थर सारखी संघटना उभी राहून इथल्या वर्णव्यवस्थेचा, जातीवाद्यांचा बाळकिल्ला उद्ध्वस्त केला, तसे उद्ध्वस्त करणारे असंख्य आमच्यासारखे कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत. यासाठी नामदेव धसाळांचा हा चित्रपट फार महत्वाचा आहे. त्या चित्रपटाला रोखण्यासाठी अनेक जातीवादी या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. त्या जातीवाद्यांना आज नामदेव धसाळांचा चित्रपट समोर येऊ द्यायचा नाही. हा चित्रपट महाराष्ट्रात आलाच पाहिजे आणि नामदेव धसाळांची विद्रोही भूमिका, त्यांची जाहीर लेखणी घरोघरी निर्माण झाली पाहिजे, ज्यातून असंख्य आमच्यासारखे दलित कार्यकर्ते निर्माण होतील, असंख्य पॅन्थर घरोघरी तयार होतील. हे पॅन्थर निर्माण करायचं काम आजच्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाचं आहे. ज्या मराठी लेखणीला जागतिक जागतिक दर्जा देण्याचं काम नामदेव धसाळांनी केलं, मराठी लेखणीचा आणि मराठी साहित्याचा खंबीर पाया म्हणजे नामदेव धसाळ होता. त्या नामदेव धसाळांची विचारसरणी मिटवण्याचं काम आजच्या माध्यमातून चालू आहे. म्हणून त्यांच्या चित्रपटात जे आक्षेप घेण्यात आले, त्यांच्या कवितेवर जे आक्षेप घेण्यात आले, त्या अधिकाऱ्यावर तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल करावे अशी आम्ही मागणी करतो आणि या अधिकाऱ्याचा आम्ही जाहीर निषेध करून धिक्कार करतो. नामदेव धसाळांच्या विचाराला आजही तुम्ही एवढे घाबरता, आजही नामदेव धसाळांच्या विचारसरणीला तुम्ही मिटवण्याचं काम करता, त्या नामदेव धसाळांची विचारसरणी इथल्या प्रत्येक मनुवाद्यांच्या मुळावर घाव घातल्याशिवाय राहणार नाही. हे आंबेडकर चळवळीतील काम करणाऱ्या असंख्य पॅन्थरांनी लक्षात घेण्याचं काम केलं पाहिजे. नामदेव धसाळांचं विद्रोही साहित्य महाराष्ट्रात घरोघरी निर्माण झालं पाहिजे, घरोघरी ते साहित्य गेलं पाहिजे. हे भूमिका महाराष्ट्रातील प्रत्येकाने घेतली पाहिजे. नामदेव धसाळांचा चित्रपट महाराष्ट्रात निर्माण नाही झाला पाहिजे यासाठी रोखण्याची ही भूमिका आहे. हे भूमिका आता आपण गाळून टाकली पाहिजे. नामदेव धसाळांचं काम घरोघरी पोहोचवल्या पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे. सगळ्या पॅन्थरांना, महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळींच्या कार्यकर्त्यांना माझं आव्हान आहे की ज्या चित्रपटाच्या निर्मात्यांनी हा चित्रपट निर्माण केला त्या निर्मात्याच्या पाठीशी हा निळा झेंडा आणि जय भीम नारा देऊन बुलंद करून त्याच्या पाठीशी उभे राहण्याचं काम केलं पाहिजे, हेच आजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि नामदेव ढसाळ कोण होता हे या माझ्या भाषणातून शब्दा शब्दातून समजून घेण्याचं काम केलं पाहिजे. नामदेव ढसाळ या जातीवाद्यांचा बाप होता हे दाखवून देण्याचं काम महाराष्ट्रातील प्रत्येक भीमसैनिकांना केलं पाहिजे, हेच आवाहन करतो. आणि ज्या चित्रपटावर आक्षेप घेतला त्याचा मी निषेध करतो आणि धिक्कार करतो. आणि सर्वांनी पॅन्थर नामदेव धसाळांची जाहीर आणि बंडखोरी घरोघरी पोहोचवण्याचं काम केलं पाहिजे, हेच आवाहन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.